नमस्कार मित्रांनो, ज्या स्त्री वयाने जास्त असतात त्यांच्यात कामवासना किती असते हेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्त्रीचं वय जसजसं वाढत जातं आणि तसतसं ती म्हातारी होत जाते, तसतसं तिची कामवासना कमी कमी होत जाते. काहीच करण्याची गरज नसते ना त्यांना ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं ना त्यांना योग करावा लागतो सेक्ससाठी. आणि तेवढंच स्त्रिया बेचैन राहत नाहीत जेवढे पुरुष राहतात. जसं ही स्त्रीचं वय पन्नासच्या साठच्या जवळ असतं त्यावेळी त्या मेनोपॉजमध्ये असतात. हार्मोन्स इनबॅलन्समुळे त्यांची कामवासना हळूहळू कमी होते आणि नॅचरल आहे, हे नॅचरल आहे आणि त्यांना काहीच करण्याची आवश्यकता पडत नाही. मित्रांनो, जर वयोवृद्ध जोडपं असतं त्यामध्ये स्त्रीची कामवासनेची कोणतीच इच्छा नसते, पण या उलट पुरुषांमध्ये कामवासना राहते आणि हे पण नॅचरल आहे, कारण निसर्गाने पुरुषाला तसं बनवलंय. काही पुरुषांना तर कामवासनेमधून सुटकारा मिळवायचा असतो तेव्हा ते तऱ्हेतऱ्हेचे उपाय देखील करत असतात, ब्रह्मचर्याचं पालन करतात, ध्यान योग करतात, तेव्हा कुठे काहीतरी अंशी कामवासनेपासून त्यांना मुक्ती मिळते. कारण हे निसर्गानेच पुरुषांना आणि स्त्रीला असं बनवलंय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.